माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 131 ते 135. श्री गणेशाय नमः. श्री समर्थाय नमः. भजाया जना पाहता राम एकू, करी बाण एकू, मुखी शब्द ऐकू, क्रिया पाहता उदरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. खरोखर पाहिले तर भक्ती करण्यास योग्य असा श्रीरामासारखा दुसरा देव जगात नाही. एक वाणी एक वचनी म्हणून तर तो प्रसिद्धच, पण त्याच्या लीला चरित्राचे नीट अवलोकन केले तर सर्वांचा उद्धार होतो. अशा त्या श्रीरामचंद्राच्या चरित्राचा आदर्श प्रत्येकाने समोर ठेवावा. माणूस जीवनामध्ये पदोपदी अनुकरण करतो. ज्याचे अनुकरण तो करतो तसा तो बनतो. उपासनेमध्ये हाच प्रकार घडून येतो. उपास्य देवतेच्या चरित्र्याचे व गुणसमुच्चयाचे अहोरात्र चिंतन घडल्याने उपासकाच्या आचरणाला, व्यक्तिमत्वाला बरोबर तसेच वळण लागते. त्यातले त्यात श्रीरामचंद्र हा मर्यादा पुरुषोत्तम होय. माणसाने आदर्श जीवन कसे जगावे हे प्रत्यक्ष दाखवण्यासाठीच त्याने लीला चरित्र घडवले. त्याचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून प्रत्येकाने जीवन घालवावे. जीवन वरच्या पातळीवर नेण्यासाठी विवेकाची अतिशय गरज. विवेक जागृत होऊन कार्यक्षम होण्यास संतांचा सहवास जसा उपयोगी पडतो तसाच भगवंताच्या लीलाचरित्राचा चिंतनशील अभ्यास उपयोगी पडतो. संतांचा सहवास घडणे स्थल काल परिस्थितीवर अवलंबून असते, पण भगवंताच्या चरित्राचा अभ्यास करणे आपल्या हातचे असते. म्हणून त्याचे सेवन करून आपला उद्धार करून घ्यावा. विचारुनी बोले विवंचुनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले, बरे शोधिल्या विन बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्तराव. जो माणूस नेहमी विचार करून बोलतो, विवेक वापरून बोलतो, त्याच्या सहवासाने संसारात त्रस्त झालेली माणसे मनाने शांत होतात. माणसाने सर्वांगीण विचार केल्याशिवाय बोलू नये. त्याचे वागणे अगदी शुद्ध शिस्तबद्ध असावे. माणसांचे अंतरंग अखेर त्याच्या बोलण्या चालण्यातच प्रगट होते. माणसाच्या आचार उच्चारांना त्याच्या विचारांची पार्श्वभूमी असते. जो माणूस प्रत्येक पाऊल टाकताना नीट विचार करतो त्याच्या बोलण्या चालण्यातच एक मनोहर सुसंगती दिसते. तो स्वतः स्वस्थचित असतो यात नवल नाही, पण त्याच्या सहवासाला राहणाऱ्या दुःखी माणसांना देखील विश्रांती समाधान मिळतात.
आपण आपल्या कपड्यांना अत्तर लावले असता आपल्याला व इतरांना सुगंध मिळतो. त्याचप्रमाणे ज्याचे बोलणे अत्यंत विवेकशील असते, ज्याचे वागणे अत्यंत शुद्ध नियमित असते, असा माणूस स्वतः विश्रांती सुख भोगतोच, पण इतरांना देखील मनाची स्वस्थता मिळवून देतो. हरी भक्त विरक्त विज्ञान रासी, जैने मानसी स्थापिले निचयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. जो भगवंतावर उत्कट प्रेम करतो, वैराग्य संपन्न असून ज्याने भगवंताचे पुष्कळ अनुभव घेतलेत, स्वस्वरूपावर जो निश्चितपणे आरूढ झाला, अशा पुरुषाचे दर्शन घेतले असता आपण त्याचा स्पर्श झाला असता आपले पुण्य वाढते. त्याच्या भाषणाने आपल्या मनामधील दुष्ट संशय नष्ट होतात, संशय नाश पावतात. संतांचा सहवास केल्याने हमखास परमार्थ साधतो. हे जर खरे तर संत असतो कसा, याचे वर्णन श्री समर्थ दोन श्लोकांमध्ये सांगतात. ज्याचे भगवंतावर निस्सीम प्रेम असते तो संत होय. सामान्य माणूस दृश्य वस्तूंवर अथवा व्यक्तींवर जितके मनापासून प्रेम करतो तितके ज्याचे भगवंतावर प्रेम असते त्या संत म्हणतात. संत विरक्त असतो. ज्या वस्तूंवर आपले प्रेम असते ती आपल्याला मौल्यवान वाटते, अर्थात तिच्यामध्ये आपले मन गुंतून राहते. संतांचे मन भगवंतामध्ये गुंतल्याने इतर वस्तूंबद्दल उदासीन असते. या उदास वृत्तीला विरक्ती म्हणतात. मानवी जीवन किती अफाट आहे, त्याहून भगवंत अनंत आणि अपार. मानवी जीवन अनुभवाने समृद्ध, त्याहून भगवंत अनुभवाने भरलेला. संताला भगवंताचे खूप अनुभव येतात. त्याच्यापाशी भगवत अनुभवाच्या राशींच्या राशी असतात. हीच त्याची श्रीमंती होय. भगवंताच्या अनुभवाच्या ऐश्वर्याने भारावलेला संतादी भेटणे कठीण. तो भेटला तर त्याच्यावर श्रद्धा बसणे कठीण. श्रद्धा बसली तर त्याचा निकट सहवास घडणे कठीण. संतांच्या अंगी विलक्षण मानसिक शक्ती असते, त्यामुळे त्याच्या दर्शनाने, स्पर्शनाने, भाषणाने आपल्या मनावर तत्काळ परिणाम घडतो. भगवंताचे जे ज्ञान आपल्यापाशी असते तेच ज्ञान संतापाशी असते, पण त्यात एक मूलग्राही फरक असतो. भगवंताचे स्वरूप अतींद्रिय, आपण इंद्रियांच्या कक्षेत वावरतो, त्यामुळे आपल्या भगवंताच्या ज्ञानाला निश्चितपणा नसतो. याच्या उलट संत अंतर्मुख होऊन अतींद्रियाच्या कक्षेत शिरतात. जसे आपण दृश्य वस्तू पाहतो तसे संत अदृश्य आत्मवस्तू साक्षात अनुभवतात.
अर्थात दृश्य वस्तूंबद्दल जशी आपण निश्चिती बाळगतो तशी ते आत्मवस्तूबद्दल बाळगतात. संतांचे प्रधान लक्षण समानावे नव्हे. नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाना, यही लक्षणे जाणिजे योगी राहना. ज्याच्या अंगी कसलाही अभिमान नाही तो सर्वदा वैराग्य पालन करतो. जो क्षमाशील शांत राहतो, जो मनापासून दयावान असतो, ज्याचे ध्यान स्थिर झालेले असते, ज्याला कशाचाही लोभ नसतो, ज्याचे मन कधीही क्षुब्ध होत नाही, जो कधी दिनवाना असत नाही, ही योगी यांच्या राजाची लक्षणे समजावेत. संतांच्या लक्षणाचा विचार करताना एक विशेष गोष्ट ध्यानात ठेवावी, ती अशी की संतांचे संतपण त्याच्या आमूलाग्र बदललेल्या मनाच्या अवस्थेमध्ये राहते. अनुसंधानाच्या कलेमध्ये जो पारंगत असतो, अनुसंधान परिपक्व दशेला पोहोचल्यामुळे तो सदा सर्व काळ अखंडपणे भगवंताशी तदाकार राहतो. भगवंताहून क्षणभर देखील मनाने बाजूला न सरणारा भक्तच योगीराज या पदवीला पात्र होतो. अशा अवस्थेत सदैव असणाऱ्या योगीराजाचे बोलणे चालणे थोडे लोकविलक्षण असणारच, म्हणून पुढील लक्षणे त्याच्या अंगी प्रकर्षाने आढळतात. त्याच्या अंगी कोणत्याही प्रकारचा अहंकार उरत नाही. व्यवहारात वागताना तो स्वतःबद्दल मीची भाषा वापरतोय खरे, परंतु त्या शब्दांच्या मागे देहबुद्धीच्या अंकुचितपणाचा, अज्ञानाचा, अज्ञानाचा ठाव ठिकाणा नसतो. तसेच तो मनातून संपूर्णपणे वैराग्य संपन्न असतो. वैराग्य ही मनाची विरोगी अवस्था असल्या कारणाने विरक्त पुरुषांच्या दैनंदिन वागण्यात तिचे संपूर्ण प्रतिबिंब पडत नाही. केवळ एका भगवंता वाचून इतर कोठेही मनाने न चिकटणे हाच संतांचा खरा स्थायी भाव असतो. त्यांच्या सहवासात काही काळ काढल्यास त्यांचे मन भगवंताखेरीज कोठेही गुंतलेले नाही, म्हणजेच ती संपूर्ण विरक्त आहे. हे चांगले ध्यानात येते. दया, क्षमा, शांती हे तीन गुण म्हणजे संत जीवनाचे रमणीय अलंकारच समजले पाहिजेत. नैतिक जीवन जगणाऱ्या माणसाच्या अंगची दया वा क्षमा वा शांती संतांच्या दया, क्षमा, शांतीहून खालच्या पातळीवरील असते. संतांच्या जीवनात हे तीन गुण भगवंतावरील प्रेमातून प्रगट होतात. संतांच्या ठिकाणी दया, क्षमा, शांती पूर्णपणे विलसतात, म्हणूनच त्यांच्या हातून उत्तम लोकसंग्रह घडतो.
संतांचे अंतःकरण आईचे असते, म्हणूनच प्रापंचिक अज्ञानी पापी माणसांचा तेथे निभाव लागतो. भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले तीच उत्तम अशी खरीखुरी श्रद्धा असल्याने संत नेहमीच समाधानी असतो. आपल्याला काही कमी आहे असे त्यास वाटत नाही. जीवनाकडे समाधान वृत्तीने पाहण्याची सवय लागल्याने त्याला कोणत्याही गोष्टीचा वस्तूचा लोभ कधीच उत्पन्न होत नाही. जेथे लोभ नसतो तेथे भीती चिंता नसतात. या दोघी जणी जेथे नसतात तेथे मनाला कधी क्षोभ होत नाही. जगाच्या दृष्टीने आपण गरीब असलो तरी आपला मालक त्रैलोक्य नायक होय. आपल्याला कमी काही नाहीच या भावनेने संत कधी ही दीनवाना असत नाही. त्याचा देह कोणत्याही अवस्थेत असला तरी त्याचा आनंद जसाच्या तसा टिकतो. धरी रे मना संगती सज्जनाची, जेथे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. अरे देव मना, तू संतांची संगत धर. संतांच्या संगतीने दुर्जनाची मनोवृत्ती पालटून जाते. मनोवृत्ती पालटल्याने त्याच्या मनात नको असेल तरी भगवंताबद्दल अस्तिक्य चिंता निर्माण होते. त्यांची बुद्धी शुद्ध बनते. तो सन्मार्गगामी होतो. असे झाल्यावर मग त्याला महाभयंकर महाक्रूर काळाचे भय उरत नाही. शिक्षण, ग्रंथवाचन, विद्वानांचा सहवास, प्रवास या उपायाने माणसाचे जागेपणाचे मन सुधारते, परंतु मनाची वासना तेवढ्याने सुधारत नाही. वासना मनाच्या खालच्या थरांपणे वास्तव्य करते. तेथे पोहोचणारा उपाय असेल तर तो म्हणजे संत संगती हाच होय. संताची बुद्धी म्हणजे बुद्धिमंत सद्बुद्धी होय. ती आपल्या ठिकाणी प्रगट होण्यास दोन मार्ग आहेत. एक मार्ग वृत्ती निरोधाचा अथवा योगाचा. वासना अतिशय सूक्ष्म असते, तिला तिच्या मूळ स्वरूपात धरणे फारच कठीण जाते, पण ती वृत्ती स्वरूपाने स्थूलात प्रवेश करते. तेथे तिला पकडून आवरता आवरता ती क्षीण होऊन जाईशी होते. हा मार्ग उत्तम खरा, परंतु त्याचे अधिकारी फार सापडत नाहीत. दुसरा मार्ग भक्तीचा. मी भगवंताचा आहे या भावनेने जगायचे ठरल्यावर आपली भावना स्थिर करण्याची जबाबदारी संतावर पडते. संत आपल्या मानसिक शक्तीचा उपयोग करून भक्त होण्याची इच्छा करणाऱ्या माणसाच्या वासनेमध्ये बदल घडवून आणतात.
संत त्याच्या मनामध्ये भगवंताबद्दल खरी अस्तित्वनिष्ठा जन्मास घालतात. मी जितका खरा असे आपल्याला वाटते त्याहून किंवा निदान तितका तरी देव खरा आहे अशी श्रद्धा उदय पावल्यावर माणसाच्या आचार विचारणात नीतिधर्म मूर्तिमंत अवतरतात. भगवंताला जे आवडते तेच तो आचरतो. भगवंताला शोभतील असेच विचार तो अंतर्यामी वापरतो. ज्याला कर नाही त्याला डर नाही. ज्याने मनाने, देहाने, वाणीने भगवंताला प्रिय तेच केलेले असते त्याला मृत्यूचे भय पुरत नाही. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील श्लोक बघूया. जर श्रवण केले असेल तर बोला जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.